नमस्कार, जय मल्हार रेसिपीज या चॅनलवर आज मी आपल्याला कोकणातील पारंपारिक पदार्थ दडपे पोहे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी कोणी कोणी ताकामध्ये हे पोहे बनवतात तर कोणी नारळाच्या पाण्यामध्ये. तर आज मी दडपे पोहे बनवण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये तीन वाट्या जाडे पोहे घेतलेले आहेत. हे कांदे पोह्यांसाठी वापरतात ते पोहे आहेत. स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. एका नारळाचं पाणी आहे ते ह्याच्यामध्ये घालते आणि व्यवस्थित मिक्स करून दहा मिनिटांसाठी झाकून ठेवून देते. दुसऱ्या भांड्यामध्ये तीन वाट्या जाड्या पोह्यांसाठी मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर त्याच्यामध्ये एक वाटी नारळाचं कच्चं खोबरं आहे ते घालते. भरपूर कोथिंबीर आहे ती ह्याच्यामध्ये घालते आणि काकडी आहे ती घालते. काकडी घालणं हे पूर्णतः ऑप्शनमध्ये आहे, जर असेल तर घालावे. ह्या साहित्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालते आणि चवीपुरती थोडीशी साखर घालते. जर तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही साखर घालावी. आणि अर्धा लिंबाचा रस घालते आणि हे सर्व साहित्य एकत्र हाताने चोळून घेते. सर्व साहित्य एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते. शेंगदाणे तळण्यासाठी थोडं तेल घेतलेलं आहे. दडप्या पोह्यांमध्ये तळलेले शेंगदाणे घालण्यासाठी हे शेंगदाणे मी तेलामध्ये तळून घेते. मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत आपल्याला. शेंगदाणे छानपैकी तळून झालेले आहेत. तर आता मी पटकन हे काढून घेते. फोडणीसाठी तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये मी जिरं घालते, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालते आणि कढीपत्ता. ही फोडणी तयार झालेली आहे, ती मी आता थंड करण्यासाठी ठेवून देते.
दहा मिनटं झालेली आहेत, तर मी आता उघडते झाकण आणि पोहे नीट व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये मी कांदा, खोबरं, कोथिंबीर, काकडी हे साहित्य आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेते. कांदा, खोबरं, काकडी हे सर्व जिन्नस आहेत ते मी आता ह्या पोह्यांमध्ये व्यवस्थितरित्या मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये थंड झालेली फोडणी आहे ती घालते. ह्याच्यामध्ये तुम्ही सांडगी मिरचीही तळून घालू शकता. माझ्याकडे सांडगी मिरची नव्हती त्याच्यामुळे मी घातलेली नाही. आता ह्याच्यामध्ये तळलेले शेंगदाणे आहेत ते मी घातले. हे व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. माझ्याकडे डाळिंबाचे दाणे होते ते मी ह्याच्यामध्ये घालत आहे. पारंपरिक दडपे पोहे तयार झालेले आहेत. आपणही एकदा हे करून पाहावेत आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्सही करावे. धन्यवाद.